सेवकाची निवडणूक लढत आहे का, कोणत्या मुद्द्याला समोर घेऊन जात आहे?
मी गेल्या आमच्या चांदमारी भागातून प्रभाग क्रमांक 7मधून मागील 2 वेळा निवडणूक लढलो होतो. त्यावेळेस धनशक्तीचा विजय झाला. त्यावेळेस मी दोन्ही वेळा पराभूत झालो होतो आणि यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीकडून नगरसेवक पदाची निवडणूक लढवत आहे. आणि जे प्रभागात जे समस्या आहेत, सर्वात मोठी समस्या पाण्याची आहे, नाली आहे, रस्ते आहेत, यासह कचऱ्याच्या समस्या आहेत. त्या समस्या त्या विषयाला घेऊन मी निवडणूक लढवत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तो अतिक्रमणधारक, जे आमचे गोरगरीब अतिक्रमणधारक बांधव आहेत, त्यांच्या अतिक्रमणावर अमानुषपणे जे बुलडोजर चालवण्यात आलेलं आहे आणि बुलडोजर चालून त्यांना एक बेरोजगार करण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यांची कुठेही पर्यायी व्यवस्था केली गेलेली नाही आहे आणि अतिक्रमण हटवल्यानंतर बेकायदेशीरपणे त्या अतिक्रमण काढून त्या ठिकाणी तारेचे कुंपण लावलेलं आहे. ते तारेचं कुंपण रहदारीत अडथळा ठरत आहे, ते अतिक्रमण नाही का? या सर्व मुद्द्याला घेऊन मी नगरपालिका निवडणूक लढीत आहे. अजूनही बरेचसे मुद्दे आहेत, ते मी जनतेपर्यंत घेऊन जात आहे आणि त्यांना मतं मागून मताची आशीर्वाद मागत आहे आणि मला माझ्या प्रभागातून चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत आहे.
आपण आपल्या सोशल मीडियाचे बॅनर आहे, त्यावर दिसत आहे की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. मागील आपण अनेक निवडणुका लढल्या, त्यात बी धनशक्तीचा वापर करण्यात आला. यावेळेस कशा प्रकारची धनशक्ती आपल्या विरुद्ध उभी आहे?
माझ्यासमोर एक धनाढ्य उमेदवार उभा आहे. त्याच्यामध्ये तो जो धनाढ्य उमेदवार आहे त्याचा चांदमारी भाग हा दलित वस्ती म्हणून भाग आहे आणि मुस्लिम बहुल भाग जो महबूबनगर आहे, रॅलीज प्लॉट असेल, याच्यामध्ये त्या धनाढ्य उमेदवाराचं कवडीचंही सामाजिक कार्य नाही आहे आणि त्या उमेदवाराला भौगोलिक परिस्थितीचंही त्याला अभ्यास नाही आहे. असं असताना फक्त पैशाच्या जोरावर तो निवडणूक लढू इच्छित आहे आणि जिंकून येण्याचं स्वप्न पाहत आहे. परंतु प्रभाग क्रमांक 7मधील जनता जनार्दन आणि सर्वसामान्य नागरिक हा त्यांचं जे स्वप्न हे स्वप्नच ठेवणार आहे अशी मला खात्री आहे.
आपण आता नागरिकांपर्यंत जात आहे, मतदार रूपी आशीर्वाद मागत आहे, तर कशा प्रकारे प्रतिसाद आहे आणि कशा प्रकारची आपली विजयाची खात्री आहे?
एकदम चांगल्या प्रकारे प्रतिसाद आहे आणि मी सतत जनतेच्या संपर्कात असतो, त्यांच्या समस्या मी सॉल्व करत असतो आणि घरोघरी जात असताना मला एक चांगला एक वेगळ्या प्रकारचा आनंद जनतेच्या चेहऱ्यावर दिसून येतो की यावेळेस आम्ही आमच्या हक्काचा, आमच्या मूल्याचा, आमच्या एरियाचा मुलगा आनंद गायगोळ यांना मतदान करू आणि त्यांना यावेळेस निवडून आणू आणि बाहेरील जो उमेदवार आहे तो त्याला आम्ही घरचा रस्ता दाखवू, असं मतदाराकडून मला सांगण्यात येत आहे, असा सांगून आशीर्वाद मिळत आहे.
काय आवाहन करसान मतदारांना?
मतदारांना मी असं आवाहन करू इच्छितो की प्रभाग क्रमांक 7मध्ये आमच्या जे सहकारी आहेत सौ गायत्री निलेश तास्तोडे यांच्या घड्याळ निशाणीवर बटन दाबून त्यांना विजयी करा. तसेच मी आनंद प्रकाश गायगोळ घड्याळ निशाणीवर बटन दाबून विजयी करा. तसेच आमचे जे नगराध्यक्ष आहेत सौ चेतना संजयजी शर्मा यांच्या घड्याळ निशाणीवर बटन दाबून विजयी करा, असं मी माझ्या प्रभागातील आणि शहरवासियांना एक विनंती करत आहे की घड्याळ निशाणीवर बटन दाबून त्यांना विजयी करा.